राणे आणि शिवसेना अशी लढत खरं तर या ठिकाणी होती आणि त्यामुळे नारायण राणेंची प्रतिष्ठा देखील पणाला लागली होती. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतल्या विजयानंतर पुन्हा एकदा नगरपंचायती आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी भाजपा अर्थात नारायण राणेंनी देखील तेवढीच कंबर कसली होती.
तर आणखी एक Breaking news येते, ती देखील आपण बघणार आहोत. प्रत्येक निकाल टीव्ही नाईन वरती. नाशिकच्या निफाड नगरपंचायतीत शिवसेनेचा पहिला विजय झालेला आहे. आताची मोठी बातमी नाशिकमधनं येते. मोठी बातमी आहे, शिवसेनेच्या शारदा कापसे या इथनं विजयी झालेल्या आहेत. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय नाशिकच्या निफाड नगरपंचायतीतनं येते. तर बीड वडवणी नगरपंचायत
बीड वडवणी नगरपंचायतीमध्ये भाजपचा दोन जागांवर विजय झालेला आहे. बीड मधला हा ही दृश्य आपण पाहिली तर राष्ट्रवादी तीन आणि अपक्ष एका जागेवर इथे विजयी झालाय.
आताची मोठी बातमी तर वडवणी तर राष्ट्रवादी भाजपमध्ये चुरशीची लढत सध्या बघायला मिळते. आताची मोठी बातमी आपण बघतोय वडवणीमधनं येते. बीड वडवणी इथं नगरपंचायतीत भाजपचा दोन जागांवरती विजय. आताची मोठी बातमी. तर राष्ट्रवादी तीन तर अपक्ष एका जागेवरती बीड वडवणीमध्ये विजयी झालेले आहेत. तर नाशिकच्या निफाड नगरपंचायतीत आपण बघतोय शिवसेनेचा पहिला विजय झालेला आहे. शिवसेनेनं इथं खातं उघडलेलं आहे. शिवसेनेच्या शारदा कापसे या इथं विजयी झालेल्या आहेत. आताची ही मोठी बातमी आपण बघतोय. बीड वडवणी इथं नगरपंचायतीत भाजपचा मात्र दोन जागांवरती विजय.
नक्कीच भाजप नक्कीच भाजपच्या भारती पवार यांची देखील प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे. नाशिक निफाड शहर विकास आघाडीचे साहेबराव बर्डे हे विजयी झालेत. नगरपंचायतीमध्ये आतापर्यंत महाविकास आघाडी नऊ आणि भाजप चार जागांवर आघाडीवर आहे. सुरुवातीच्या निकालांमध्ये महाविकास आघाडी भाजपच्या पुढे आले आहे हे चित्र दिसतंय. दोन हजार सतराच्या निवडणुकांमध्ये भाजप बत्तीस भाजपकडे बत्तीस नगरपंचायती होत्या, त्यामुळे आता भाजपच्या ताब्यामध्ये किती नगरपंचायती राहणार यासाठी हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. सुरुवातीच्या कलांमध्ये तरी आता सध्या महाविकास आघाडी भाजपच्या पुढे आहे.
तर Ashti नगरपंचायतीत आपण बघतोय भाजपच्या नूरजहा पठाण विजयी झाल्यात. आताची मोठी बातमी Ashti नगरपंचायतीमधनं भाजपच्या नूरजहा यांनी खातं उघडलेलं आहे, या विजयी झालेल्या आहेत. आताची सगळ्यात मोठी बातमी Ashti नगरपंचायत.